मुंबई महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या असताना भाजपनं आपल्या रणनीतीचा पहिला डाव ताकदीनं खेळलाय. अत्यंत आक्रमक, तडफदार आणि मुंबईच्या गल्लोगल्लीचे बारकावे माहीत असलेले आमदार अमित साटम यांची मुंबई भाजप अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. या निर्णयामुळे भाजपनं उबाठा आणि महाविकास आघाडीसमोर थेट आव्हान उभं केलंय. ही केवळ नियुक्ती नसून ही आहे मुंबई महापालिका आणि मुंबईत भाजपचा पाया अधिक भक्कम करण्याची सुरुवात. कोण आहेत अमित साटम? त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय आणि मुंबई भाजपच्या पुढील वाटचालीसाठी हे नाव कितपत महत्त्वाचं ठरणार आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आलेली असताना मुंबई भाजपमध्ये मोठे फेरबदल करण्यात आलेत. अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित साटम यांच्या खांद्यावर मुंबई भाजपच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तसेच आमदार रवींद्र चव्हाण यांनी सोमवारी याबाबतची घोषणा केली आहे. आमदार चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साटम यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलंय. महाराष्ट्र भाजपच्या कोर कमिटीची बैठक सोमवारी सकाळी भाजपच्या नरिमन पॉईंट येथील प्रदेश कार्यालयात पार पडली. या बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री आशिष शेलार, मंत्री मंगलप्रभात लोढा आणि आमदार प्रवीण दरेकर यांच्यासह कोर कमिटी सदस्य उपस्थित होते. या बैठकीत सर्वानुमते अमित साटम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, आता नवीन संघटनात्मक रचनेत आशिष शेलार यांच्याकडे मंत्रिपदाचा भार आल्यामुळे भाजपनं मुंबईकरता नवीन अध्यक्ष निवडलाय. तीन वेळा आमदार, त्याआधी नगरसेवक आणि भाजपमध्ये प्रदीर्घ कार्यकाळ राहिलेल्या अमित साटम यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली आहे. याआधी अनेक संघटनात्मक जबाबदाऱ्या त्यांच्यावर देण्यात आलेल्या आहेत. विधानसभेत अभ्यासू आणि आक्रमक आमदार म्हणून त्यांची प्रतिमा आहे. विशेषतः मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न सोडवण्याकरिता जी कल्पकता लागते ती त्यांच्याकडे आहे. मला विश्वास आहे येत्या काळात त्यांच्या नेतृत्वात भाजप आपली घोडदौड कायम राखेल. पुन्हा एकदा मुंबई पालिकेत महायुतीचीच सत्ता येईल असा विश्वास मला आहे. त्याकरिता सर्व जबाबदाऱ्या ते चांगल्या प्रकारे पार पाडतील. महाराष्ट्रासह मुंबईतील सर्व ज्येष्ठ नेते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे यावेळी मुंबईत भाजप त्यांच्या नेतृत्वात एक नवं रेकॉर्ड तयार करेल. त्याकरिता अमित साटम यांना मनापासून शुभेच्छा देतो, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुंबईची खडानखडा माहिती असलेले आमदार अमित साटम यांची मुंबईच्या अध्यक्षपदी नियुक्ती करत उबाठा आणि महाविकास आघाडीची कोंडी करण्यास सुरुवात झाली आहे. आमदार अमित साटम हे अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. साटम यांच्या रूपानं उच्चशिक्षित चेहरा मुंबई भाजप अध्यक्षपदासाठी देण्यात आलाय.
मे दोन हजारमध्ये Mahatma Gandhi Mission Institute of Management Studies and Research हे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. तसेच मुंबई विद्यापीठातून पर्सनल मॅनेजमेंट स्टडीज पूर्ण केले. जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मुंबई विद्यापीठातून राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र या विषयात कला शाखेतून प्रथम श्रेणी गुणांसह पदवी उत्तीर्ण झाले आहेत. राजकीय कारकिर्दीत भाजपतर्फे देण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्यात. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून ते आत्तापर्यंत अमित साटम सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. सुमारे चार लाख लोकसंख्या असलेल्या अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून तीन लाख मतदारांचे प्रतिनिधित्व ते करतात. तसेच त्यांनी पाच वर्ष महापालिकेचे नगरसेवक म्हणून कामकाज पाहिले. पायाभूत सुविधा विकास, शहरी नियोजन, धोरण आखणी, कायदा व सुव्यवस्था पाहणी, जनमत निर्मिती, वाद निराकरण, संघटन व्यवस्थापन व नेतृत्व, कायदे निर्मिती, सार्वजनिक धोरण आखणी, विविध सांस्कृतिक, धार्मिक व भाषिक गट तसेच नागरी समाजाशी समन्वय, आरोग्य व स्वच्छता देखरेख, आपत्ती व्यवस्थापन या सगळ्या विषयांची त्यांना हातोटी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना मुंबईसाठी पहिल्या प्रगत स्ट्रीट लाईट्स प्रकल्पाचे जनक म्हटलं जातं. त्यांच्या मोहिमेनंतर शहरानं L E D street lights लागू केलेत. पंचवीसहून अधिक सार्वजनिक मैदानं विकसित केल्याचा विक्रम त्यांच्या नावे आहे. तसेच मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यांचे विकासकामही त्यांनी आपल्या कारकिर्दीत पूर्ण केलंय. पासष्ट दशलक्ष वर्ष जुनं गिल्बर्ट टेकडी संवर्धन करण्याचं कार्य त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलंय. आपल्या विभागातील बेकायदेशीर अतिक्रमण आणि बांधकामांविरोधात उभे राहून पाडकाम धडक कारवाई त्यांनी केली आहे. याशिवाय पायाभूत सुविधा विकास, शहरी नियोजन व धोरण आखणी, कायदा व सुव्यवस्था पाहणे, लोकमत घडवणे व विवाद निवारण, संस्थात्मक व्यवस्थापन व नेतृत्व, कायदे निर्मिती व सार्वजनिक धोरण आखणी, विविध संस्कृती, धर्म व भाषा असलेल्या समाजासोबत काम करणं, आरोग्य, स्वच्छता व आपत्ती व्यवस्थापनावर देखरेख या सगळ्या विषयावर त्यांनी काम केलेलं आहे. राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्रात आपली चमक दाखवली होती. टाटा टेलिसर्व्हिसेस लिमिटेड येथे चार वर्ष मानव संसाधन अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले. याशिवाय कार्यक्षमता व्यवस्थापन, कौशल्य नकाशीकरण, प्रशिक्षण व विकास, संघटनात्मक विकास, कर्मचारी व्यवहार आदी जबाबदाऱ्याही त्यांनी पार पाडल्यात. केवळ मुंबईच नव्हे तर मुंबईच्या महत्त्वाच्या समस्या हाताळण्यासाठी आणि परदेशातील नवे तंत्रज्ञान समजून घेण्यासाठी त्यांनी विविध देशांचे दौरेही केलेत. एप्रिल दोन हजार अकरामध्ये त्यांनी हवामान बदल आणि स्वच्छ ऊर्जा या विषयावर यू एस स्टेट डिपार्टमेंट आयोजित इंटरनॅशनल व्हिजिटर्स लीडरशिप प्रोग्रामही पूर्ण केलाय. सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये त्यांनी ईस्ट वेस्ट सेंटर होनोलुलू आयोजित न्यू जनरेशन सेमिनार सांस्कृतिक वारसा या विषयावरील सत्रात सहभाग घेतला होता. वसुंधरा या जागतिक तापमानवाढीवरील माहितीपटाची निर्मितीही त्यांनी केली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनसोबत त्यांचा वीस वर्षांपासून सक्रिय सहभाग आहे. त्यांनी आत्तापर्यंत America, Singapore, Indonesia, U A E, Thailand, Switzerland, Italy, Britain, France, चीन, झेक प्रजासत्ताक, हंगेरी, जर्मनी, कंबोडिया, म्यानमार या देशांचा दौरा केलाय. दरम्यान मागील चार वर्षांपासून रखडलेल्या मुंबईसह राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीचा धुरळा येत्या डिसेंबर महिन्यात उडणार आहे. अशातच मुंबई भाजप अध्यक्षपदाची जबाबदारी अमित साटम यांच्याकडे देण्यात आल्यामुळे येत्या काळात भाजपकडून मुंबईत राजकीय हालचाली वाढण्याची शक्यता आहे. अमित साटम यांच्या या नियुक्तीविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.